नमस्कार मित्रांनो, Apex India Marathi चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज थोडा वेगळा व्हिडिओ घेऊन आलेला आहे. तर तुम्ही मागच्या वेळी बघितला असेल, फ्युचर ऑप्शनचा सिरीज संपलेला आहे. तर आता आपण कसं ओळखायचं की मार्केटमध्ये ट्रेंडिंग येऊ शकतो. तर इंडियन मार्केटमध्ये बघितला तर सगळेजण म्हणतात की सर ऑप्शन बाईंग केल्यामुळं जास्तीत जास्त वेळा आम्हाला लॉसच होतो. हो यस, बरोबर, लॉस होतो, कारण ऑप्शन सेलिंगला सगळ्यात जास्त कॅपिटल लागतो आणि ऑप्शन बाईंगला सगळ्यात कमी कॅपिटल लागतो. ज्याच्याकडे जास्त पैसा असतो त्या पद्धतीने मार्केट काम करतो. ऑप्शन सेलरला सगळ्यात जास्त पैसा असल्यामुळे तो कमी पॉईंट कॅप्चर करायला म्हणजे टाइम डिकेचा पैसा खातो आणि ऑप्शन बायर असतो तो ट्रेंडिंगचा पैसा खातो. ठीक आहे, बरोबर आहे मित्रांनो. तर आपल्याला काय केलं पाहिजे, असं नाही म्हणत की बाहेर पैसा कमवत नाही, बाहेर बाहेर बी पैसा कमवतो, पण त्यासाठी काहीतरी टेक्निक आहे, त्यानुसार जर तुम्ही ट्रेड केला तर बऱ्यापैकी तुम्ही ऑप्शन बाईंगचे प्रीमियम चांगले प्रॉफिट घेऊ शकता. तर कसं बघा, तर समजून घ्या की इंडियन मार्केटमध्ये तीस टक्केच लोक जी बायर आहेत, म्हणजे जी सी बाय पी करतात ते पैसा कमवतात आणि सत्तर टक्के लोक हे ऑप्शन सेलिंग करून पैसा कमवतात. कारण का ऑप्शन सेलिंगला सगळ्यात जास्त पैसा लागतो. तर मला आजचा व्हिडिओ बनवण्यापाठीमागचं कारण म्हणजे काय की ऑप्शन बायर जो आहे तो कसा पैसा कमवला पाहिजे. तर समजून घ्या की ज्या वेळी आपण ठरवून घ्या की इंडियन मार्केट असो कोणताही मार्केट असो, सेम दररोज सेम काम करत नाहीये, काहीतरी चेंजेस करतोच करतो. जर तुम्ही बघितला मागचा डाटा जर तुम्ही शोधला, ऑब्झर्व केला तर तुम्हाला असं समजेल की आजचा जसा मुवमेंट झालाय सेम दुसऱ्या दिवशी व्हायची चान्सेस कमी आहेत, तिसऱ्या दिवशी तर होणारच नाहीये. तर मला सांगायचा उद्देश एवढा आहे, ह्याचाच फायदा आपण उचलायचा आहे. तर फायदा कसं उचलायचा बघा <clears throat> की समजा आज साईडवेज मार्केट आहे, ओके. तर मी तुम्हाला काय बोललो की सगळ्यात जास्त वेळा मार्केट हा ऑप्शन सेलर्स पैसा कमवतो, ऑप्शन बायर कमी कमवतो. पण ऑप्शन बायर कधी कमवतो तर ते बघा, तर बघा की तीन ते चार दिवस समजा साईडवेज मार्केट आहे. काय बोललो मी, तीन ते चार दिवस साईडवेज मार्केट आहे, म्हणजे ज्यांनी ज्यांनी बाय केले त्यांचा लॉस झालेला आहे आणि ज्यांनी ज्यांनी ऑप्शन सेल केलेले आहे त्यांचा प्रॉफिट झालेला आहे. बरोबर आहे. मी काय म्हणतो बघा, ज्या चार दिवस मार्केट साईडवेज आहे, चार दिवस पाच दिवस साईडवेज आहे, तर हिच्यामध्ये कोण प्रॉफिट काढलाय आणि कोण लॉस मध्ये आहे. तर साईडवेज मार्केटमध्ये ऑप्शन सेलर पैसा कमवतो, ओके, आणि ऑप्शन बायर काय करतो, लॉस करतो. ह्याचा अर्थ ऑप्शन सेलरचा पोट भरलेला आहे, ऑप्शन बायर पूर्णपणे लॉस मध्ये आहे. तर हाय प्रोबॅबिलिटी आहे सहावा आणि सातवा दिवस ऑप्शन बायरच्या दृष्टीने जाऊ शकतो. असं का म्हणतो मी, तर असं कधीच होणार नाहीये की कंटिन्यू ऑप्शन सेलर्स पैसा कमवेल, असं कधीच होणार नाहीये. म्हणजे मला सांगायचं आहे आफ्टर साईडवेज साईडवेज मार्केट मार्केटमध्ये एक बूम येऊ शकतो, तो अपसाईडला येऊ शकतो, डाऊनसाईडला येऊ शकतो, म्हणजे ऑप्शन बाहेर पैसा कमवू शकतो. म्हणजे काय, लोकांना जो मार्केट असतोय ते लोकांच्या मनात पहिले बिंबवतोय की मी ह्या ह्या पद्धतीने काम करतो आणि दुसरा रस्ता पकडतो. म्हणजे मला सांगायचा उद्देश एवढाच आहे की इंडियन मार्केट असू दे, कोणताही मार्केट असू दे, समजून घ्या की मार्केटमध्ये जर साईडवेज सुरू आहे फेज, तर समजून घ्यायचं रॅलीचा फेज येणार आहे.
म्हणजे पाच ते सहा दिवस मार्केट साईडवेज आहे तर सातव्या आठव्या दिवशी तुम्ही बाईंगला ट्राय करा. दुसरं पॉईंट, जर तुम्ही बाईंगला एंट्री केला तर तुमचा लॉस किती होणार आहे? जेवढा तुम्ही प्रीमियम घेतलाय तेवढाच लॉस होणार आहे. ओके, तर कमी कमीचा प्रीमियम घ्या, थोडा आउट ऑफ the मनी घ्या, लय खूप पण आउट ऑफ the मनी घेऊ नका, कारण कारण खूप आउट ऑफ मनी घेतला तर तुमचा टाइम डिकेचा मुवमेंट झाला तरी बी तुम्ही लॉस मध्ये जाताय. तर असं घ्या की ऍट the मनीच्या शंभर पॉईंट स्ट्राईक प्राइस जरा पुढचा आणि मागचा घेतला तरी बी चालतो, इन the मनी घेतला तर बेस्ट आहे. पण त्या दिवशी पण जर मार्केटनं मुवमेंट केला नसला तर तुम्हाला मोठा लॉस होऊ नये, त्यामुळे थोडा out of the money call घ्या. दुसरं पॉईंट, जर समजा त्या दिवशी मार्केट चालला तर तुम्ही किती प्रॉफिट घेणार? तर मी काय बोललो समजू समजलं का बघा, पाच ते सात दिवस जर मार्केटमध्ये मुवमेंट नाहीये, सहाव्या सातव्या दिवशी जर मार्केटने एक दिवसची जरी मुवमेंट केला, सहाव्या दिवशी केला, तुमचा प्रीमियम वीस रुपये तीस रुपये जर घेतला ते पण तुमचा लॉस झाला किंवा स्टॉप लॉस तुमचा हिट झाला. सातव्या दिवशी जर मुवमेंट केला तर मुवमेंट हा करणारच, कारण का? कारण त्याची प्रोबॅबिलिटी वाढलेली आहे बाहेरची. काय बी करून बाईंगला एका साईडला जायचं आहे. प्रत्येक वेळी ऑप्शन सेलर पैसा कमवू शकत नाही, ऑप्शन सेलरला पण अनलिमिटेड लॉस असल्यामुळे त्याला पण मोठा फटका घ्यायला लागतो. तर मला सांगायचा उद्देश एवढाच आहे, पाच ते सहा दिवस जर साईडवेज मार्केट असेल तर सहाव्या सातव्या दिवशी किंवा आठव्या दिवशी जर तुम्ही बाईंगच्या ऑपॉर्च्युनिटी शोधला आणि तुमच्या बाजून जर मार्केट जात आहे, समजा तुम्ही वीस रुपये तीस रुपयाचा कॉल गेला, चाळीसला गेला प्रीमियम, पन्नासला गेला, साठला गेला, सत्तरला गेला, तर तुम्ही न घाबरता ते थोडं एक थोडं पेशन्स ठेवून जर होल्ड केला तर तेच प्रीमियम तुम्ही दोनशे तीनशेला विकू शकता. कारण पाच ते सहा दिवस ऑप्शन सेलर पैसा खाल्लेला आहे, सहाव्या सातव्या दिवशी ऑप्शन सेलरला लॉस मोठ्या प्रमाणात होऊ शकतो. त्यामुळे त्याचा फायदा तुम्ही बाहेर घेतला तर बाहेरला मोठ्या प्रमाणात पैसा मिळव-, मिळतो. त्यामुळं बाहेरची एंट्री मारायची वेळ होईपर्यंत थोडं पेशन्स थांबा की मला एंट्री बाईंगची कधी मारायची आहे. डेली जर मी मारत गेलो तर मी पैसा कमवू शकत नाहीये, माझा दिवस येण्याचा वाट पहा. ओके, कोणताही दिवस असू शकतो, माझा दिवस येण्याची वाट पहा. म्हणजे मला सांगायचं उद्देश एवढाच आहे की मार्केट पहिला माणसाला बिंबवतो की मी ह्या ह्या पद्धतीने काम करतो आणि सहाव्या सातव्या आठव्या दिवशी ते दुसऱ्या बाजूला ट्रेंड मारतो. म्हणजे जर समजा आता दुसरा पॉईंट सांगतो, जर मार्केटमध्ये सात ते आठ दिवस ट्रेंडिंग मार्केट आहे म्हणजेच काय कंटिन्यू वर जात आहे, तर हाय प्रोबॅबिलिटी आहे की साईडवेज मार्केट येऊ शकतो. तर त्यावेळी तुम्ही थोडं रिस्क कमी करून ट्रेड करा. समजलं मित्रांनो? तर ह्या पद्धतीनेच मार्केट काम करतो. तुम्ही जाऊन बॅक टेस्टेड करा. आफ्टर साईडवेज मार्केट जर काम केला तर तुम्ही भरपूर पैसा कमवू शकता, पण आफ्टर ट्रेंडिंग मार्केट काम केला तर ऑप्शन बाईंग करणं चुकीचं आहे, तिथं तुम्ही ऑप्शन सेलिंग करू शकताय. आता त्यामध्ये तुम्हाला ऑप्शन हेजिंग कमी पैशामध्ये कसे करायचे, काय करायचे तुम्हाला माहीतच आहे. जर माहीत नसेल तर मागचे व्हिडिओ जाऊन बघा, तुम्हाला समज समजेल सगळं. समजलं तर आत्ताच व्हिडिओ कसा वाटला लवकरात लवकर कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.